नमस्कार. लाडकी बहीण योजनेत महिलांची प्रतीक्षा वाढली. ऑगस्ट सप्टेंबरचे हप्ते एकत्र मिळण्याची शक्यता. राज्यातील महिलांना आर्थिक पाठबळ देणारी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अल्पावधीतच जनमानसात लोकप्रिय झाली आहे. मात्र योजनेतील लाभार्थ्यांची पडताळणी प्रक्रिया आणि तांत्रिक अडचणींमुळे अनेक महिलांना वेळेवर हप्ते मिळालेले नाहीत. यामुळे नाराजीचं वातावरण निर्माण झालं आहे. विशेषतः ऑगस्ट महिन्याचा हप्ता अजूनही अनेक महिलांच्या खात्यात जमा झालेला नाही. सणासुदीच्या पार्श्वभूमीवर महिलांना अपेक्षित असलेला निधी वेळेवर न मिळाल्यानं त्यांची निराशा अधिक वाढली आहे. गणपती बाप्पा विराजमान होऊन विसर्जनाची वेळ आली तरीही ऑगस्ट महिन्याचे पैसे मिळालेले नाहीत, अशी तक्रार अनेक लाभार्थींनी केली आहे. ऑगस्ट सप्टेंबरचे तीन हजार एकत्र मिळण्याची शक्यता. सद्यस्थितीत सरकारकडून नवीन अपडेट समोर आली असून ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचे एकूण तीन हजार एकाच वेळी या महिन्यात जमा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मात्र दोन्ही हप्ते एकत्रच येणार की दोन वेगवेगळ्या तारखांना जमा होतील, याबाबत अजूनही स्पष्टता नाही. तसेच कोणतीही अधिकृत तारीख अद्याप जाहीर करण्यात आलेली नाही. धन्यवाद.